नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी Reshma Phadtare. Talegaon M I D C police station हद्दीत वराळे गावातील भीमाशंकर कॉलनी परिसरात तीन अल्पवयीन मुलांनी एका तरुणास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा खळबळजनक प्रकार घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास किरकोळ भांडणाच्या कारणावरून फिर्यादी ओंकेश लक्ष्मण मंडपवाड, वय वर्ष एकवीस, राहणार भिसे कॉलनी, वराळे, तालुका मावळ यास वराळे येथील समता कॉलनी, गुरुदत्त कॉलनी व तळेगाव दाभाडे येथील यशवंतनगर येथे राहणाऱ्या तीन विधी संघर्षित बालकांनी जुन्या भांडणाच्या रागावरून फिर्यादी यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने चाकूने त्याच्या डोक्यावर वार केला. हा वार फिर्यादीने चुकवला, परंतु त्याच्या डाव्या गालावर वार झाला. एवढे करूनच हे आरोपी थांबले नाहीत, तर त्यांनी फिर्यादी यास शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.